नमस्कार, मी मिलिंद पगारे. आम्ही तंत्रस्नेही शिक्षक आयोजित आजच्या कार्यशाळेत आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण बघूया पॉवरपॉइंटमध्ये घड्याळाची हुबेहूब आकृती काढायची आणि प्रत्यक्ष घड्याळ जसं चालतं तसं Animation द्यायचं. आपलं घड्याळ अशा प्रकारे चालणार आहे. सेकंद काटा फिरेल आणि त्याच प्रमाणात मिनिट काटा आणि तास काटा सुद्धा फिरणार आहे. चला तर बघूया घड्याळाचं सुंदर Animation कसं बनवायचं. आपण या ठिकाणी राईट क्लिक करून नवीन स्लाइड घेऊया. होम टॅबमध्ये ड्रॉइंग भागातून ऑटो शेप आहे आणि यामधून आपण एक ओव्हल शेप घेऊया आणि त्याचं माप 15 आणि 15, अलाइन सेंटर अलाइन मिडल करूया. शेप फिल जो आहे तो आपण थोडा हलका रंग घेऊ. शेप आउटलाईन आहे डार्क घेऊया आणि या फॉर्मॅट शेपच्या ड्रॉप डाऊनवर क्लिक करून या लाईनची विड्थ आपण 25 करूया. शेप ऑप्शनमध्ये इफेक्ट्स हा जो भाग आहे या ठिकाणी आपण शॅडो देऊ शकतो किंवा 3D फॉर्मॅटमध्ये वेगळा पर्याय राऊंड सारखा हा सुद्धा आपल्याला निवडता येणार आहे. आपण ऑटो शेप मधून या ठिकाणी 12 पॉइंट स्टार आहे हा पर्याय आपण निवडूया आणि शिफ्ट दाबून एक 12 पॉइंट स्टार आपण ड्रॉ करू. साईज मध्ये 13.5 आणि 13.5 करूया. अलाइन सेंटर अलाइन मिडल करूया. हा जो येलो हँडल आहे हा थोडासा आपण खाली घेऊया. याचा शेप फिल आपण नो फिल करू आणि शेप आउटलाईन ही डार्क रंगाची घेऊया. या लाईनचं वेट आपण 2.25 घेऊ. हा शेप सिलेक्टेड आहे, आपण कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करूया. येलो हँडल मध्यावरती आणूया. या आउटलाईनचा रंग आपण थोडासा वेगळा करूया. या ठिकाणी साईज अँड प्रॉपर्टीजमध्ये हा जो साईज भाग आहे या ठिकाणी रोटेशन आपण 6 करू, अलाइन सेंटर आणि अलाइन मिडल करूया. कंट्रोल डी करूया, रोटेशन 12 करूया. पुन्हा एकदा कंट्रोल डी करूया, रोटेशन 18 करूया. पुन्हा एकदा कंट्रोल डी करूया आणि रोटेशन 24 करूया. सगळे शेप आपण सिलेक्ट करू, अलाइन सेंटर, अलाइन मिडल करूया. आपल्याला इन्सर्ट शेपमध्ये एक ओव्हल टूल घ्यायचं आहे. त्याचं मेजरमेंट आपल्याला 12.8 12.8 घ्यायचं. याचा शेप फिल आपण असा हलका घेऊया. शेप आउटलाईन थोडी डार्क घेऊया आणि त्याचं वेट 2.25 घेऊया. अलाइन सेंटर करू, अलाइन मिडल करू. आता आपल्याला 1 ते 12 आकडे टाकायचे आहेत. आपण इन्सर्ट शेप्स यामधून एक टेक्स्ट बॉक्स घेऊया. टेक्स्ट बॉक्समध्ये आपण 1 लिहू. फॉन्ट आपण अल्जेरियन घेऊया. फॉन्ट साईज आपण 40 पॉइंट करूया. टेक्स्ट फिल जो आहे तो आपण डार्क गोल्ड करूया. टेक्स्ट इफेक्टमध्ये आपण बेवल जे आहे ते राऊंड बेवल घेऊया. आपला हा एक आकडा तयार झालेला आहे आणि आपण तो या 1च्या जागेवरती ठेवून देऊ. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करूया, 2च्या जागी ठेवूया आणि उरलेले 12 पर्यंतचे आकडे आपण पूर्ण करू. अशा प्रकारे आपण 1 ते 12 आकडे योग्य जागेवरती ठेवलेले आहेत. आपण या ठिकाणी राईट क्लिक करून न्यू स्लाइड घेऊया. ऑटो शेप मधून एक लाईन घेऊ. शिफ्ट दाबून आपण एक लाईन ड्रॉ करूया. लाईनला आपण हा डार्क कलर देऊया. वेट आपण 2.25 करूया. मेजरमेंट आपण 9 करूया. या शेप मधून आपण एक ओव्हल शेप घेऊया. साईज 0.5 आणि 0.5 करूया. शेप फिल हा डार्क घेऊया. शेप आउटलाईन नो आउटलाईन करूया. आपला ओव्हल शेप या लाईनवर ठेवूया.
दोन्ही शेप सिलेक्ट करून अलाइन मिडल करूया. दोन्ही शेप सिलेक्ट करू, कंट्रोल जी करूया, कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करूया. फॉर्मॅट टॅब मधून रोटेट फ्लिप हॉरिझॉन्टल करूया. या ओव्हल शेप वरती बरोबर मॅच करून ठेवूया. या शेपची लाईन ट्रान्सपरन्सी जी आहे ती आपण पूर्ण 100 करूया. ओव्हल शेपची ट्रान्सपरन्सी 100 करूया. शिफ्ट दाबून दोन्ही शेप सिलेक्ट करूया आणि कंट्रोल जी दाबून ग्रुप करूया. आपला सेकंद काटा या ठिकाणी तयार झालेला आहे. ऑटो शेप मधून आपण एक टिअर ड्रॉप हा शेप घेऊया. साईज अँड प्रॉपर्टीज मधून रोटेशन -135 करूया. शेप फिल नो फिल करू. शेप आउटलाईन डार्क करूया. वेट 2.25 करूया. हा येलो हँडल पूर्णपणे बाहेरच्या बाजूला नेऊया. या शेपची साईज 0.7 0.7. आपण एक ओव्हल शेप घेऊया. शेप फिल नो फिल करू. शेप आउटलाईन डार्क आउटलाईन करू. वेट 2.25 करू. साईज 0.5 करूया आणि या ठिकाणी 5 करूया. हा शेप आपण या ठिकाणी टच करूया. शिफ्ट दाबून दोन्ही शेप सिलेक्ट करू. कंट्रोल जी दाबून ग्रुप करूया. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करूया. फॉर्मॅट टॅब मधून रोटेट फ्लिप हॉरिझॉन्टल करूया. बरोबर आपण या ठिकाणी समोर ठेवून देऊ. दोन्ही बाजू सिलेक्ट करून फॉर्मॅट टॅब मधून अलाइन मिडल करूया. कंट्रोल जी दाबून ग्रुप करूया. कंट्रोल डी दाबून डुप्लिकेट करूया. उजवीकडच्या भागाचे हे दोन्ही शेप सिलेक्ट करू. लाईन ट्रान्सपरन्सी 100 करूया. हा जो दुसरा शेप आहे त्यामध्ये या शेपची साईज आपण 3 करूया. या शेपची साईज 3 करूया.
उजवीकडचे दोन्ही शेप सिलेक्ट करू, लाईन ट्रान्सपरन्सी 100 करूया. हा मिनिट काटा आपला तयार झाला आणि हा आपला तास काटा तयार झालेला आहे. सेकंद काटा आपण सिलेक्ट करू, रोटेट राईट 90 करूया, कंट्रोल सी दाबून कॉपी करू. या ठिकाणी कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करूया. फॉर्मॅट टॅब मधून अलाइन सेंटर, अलाइन मिडल करूया. मिनिट काटा आपण सिलेक्ट करू, रोटेट राईट 90 करूया, कंट्रोल सी दाबून कॉपी करू. या ठिकाणी कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करू. फॉर्मॅट टॅब मधून अलाइन सेंटर करू, अलाइन मिडल करू. मिनिट काटा आपल्याला 2 मिनिटे मागे करायचा आहे. 2 मिनिटे म्हणजे 12 डिग्री. त्यासाठी आपण साईज अँड प्रॉपर्टीज मध्ये जाऊया. इथे रोटेशन 90 आहे आणि यामधून आपल्याला 12 डिग्री कमी करायचं आहे. आपण तास काटा सिलेक्ट करूया, कंट्रोल सी कॉपी करूया, कंट्रोल व्ही दाबून पेस्ट करूया. फॉर्मॅट टॅब मधून अलाइन सेंटर, अलाइन मिडल करूया. आपल्याला 2 मिनिटं हे घड्याळ चालवायचं आहे. 2 मिनिटासाठी तास काट्याचं रोटेशन 1 डिग्री होणार आहे, म्हणून आपण साईज अँड प्रॉपर्टीज मध्ये रोटेशन -1 करूया. आपला तास काटा -1 फिरलेला आहे. आपलं घड्याळ आता तयार झालेलं आहे. महत्वाचं काम, आपण काट्यांना Animation जोडणार आहोत. सगळ्यात आधी आपण सेकंद काट्याला Animation जोडूया. Animation टॅब मध्ये आपल्याला स्पिन हे Animation जोडायचं आहे. Animation pen मध्ये बघूया. आपण या ड्रॉप डाऊन वर क्लिक करू. इफेक्ट ऑप्शन बघूया. 360 डिग्री बरोबर आहे. साऊंड आपल्याला जोडायचा आहे. या ठिकाणी टायमर क्लिकिंग साऊंड हा आपण या सेकंद काट्याला आवाज जोडणार आहोत. टायमिंग भागामध्ये स्टार्ट जे आहे ते आपण विथ प्रिव्हियस करू. ड्युरेशन जे आहे ते आपण 60 करूया. रिपीट जे आहे ते आपण अंटिल एंड ऑफ स्लाइड करूया आणि ओके करूया.
आपण आता मिनिट काट्याला Animation देऊ. स्पिन Animation द्यायचंय आपल्याला. या ड्रॉप डाऊनला क्लिक करूया, इफेक्ट ऑप्शन बघूया. मिनिट काटा 2 मिनिट फिरणार आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 12 डिग्री जोडायचं आहे. 12 लिहून आपण एंटर दाबूया आणि या ठिकाणी 12 डिग्री क्लॉकवाईज आपल्याला दिसतंय. टायमिंग भागामध्ये विथ प्रिव्हियस करूया, ड्युरेशन 120 करूया, repeat until end of slide करूया आणि ओके करूया. आता आपण तास काट्याला Animation जोडूया. स्पिन Animation या ड्रॉप डाऊनवर क्लिक करू, इफेक्ट ऑप्शन बघूया. डिग्री आपल्याला 1 पाहिजे, 1 लिहून आपण एंटर करूया. टायमिंगमध्ये स्टार्ट विथ प्रिव्हियस करू, ड्युरेशन 120 करू, repeat until end of slide करू आणि ओके करूया. आपण Animation प्रिव्ह्यू बघूया. सेकंद काटा आणि मिनिट काटा बरोबर फिरत आहेत. तास काट्याचं रोटेशन अतिशय कमी असल्यामुळे ते आपल्याला जाणवत नाहीये, पण तास काटा सुद्धा फिरतोय. Animation अगदी बरोबर झालेलं आहे. आज आपण बघितलं पॉवरपॉइंटमध्ये घड्याळाची आकृती काढायची आणि Animation जोडायचं. आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.